नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्तच असणार आहे आणि मस्तच राहायचं आहे. तर Manoj Hendre YouTube official, Manoj Hendre official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आता इथं दाखवणार आहे गावाकडची पंगत. आमची भागवत कथा आहे, भागवत कथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यानिमित्त तर दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण, दोन टाईम जेवण असतं. तर जेवणाची पद्धत, इकडची पंगत कशी असते ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. नॅचरल गोष्टी, नॅचरल गोष्टी, हे नॅचरल गोष्टी बघा, हे हे नॅचरल आहे. <laughs> हे बघ, हे देखो कैसे जा रे. तर चला आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करू आणि इथं बघू जेवणाची पद्धत कशी आहे. आणि एवढं जेवण मस्त जातं ना, नॅचरल आहे सगळं. चुलीवरती करून आम्ही जेवण बनवतोय. हे मंदिर पण बघू शकता तुम्ही. तर याच अ, दत्त मंदिराचा आता भागवत कथेचा कार्यक्रम आहे, तिथे तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि इथली पंगत वगैरे, जेवणाची पद्धत आणि किती मस्त जेवण आहे सगळं तुम्हाला दाखवतो मी.